Hello guys, welcome back to our new channel. नाही, sorry, new vlog.
New
Welcome back to our new vlog.
guys, आम्ही Hi.
So उद्या आहे डॉलीचा बड्डे, त्याच्यासाठी आम्ही आता गिफ्ट बघायला चाललो आहे. मॅडमची ख्वाहिश खूप आहे. दुपारी गेलेलो एफ एसला, थोडंफार सामान घेतलं, बट एवढं काय मिळालं नाही.
सोळा गिफ्ट.
सो आता परत जातोय. तोपर्यंत हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि कमेंट कमेंटमध्ये तिला विश करायला विसरू नका. सो गाईज, आम्हाला टॅक्सी इन्स्टंटली मिळाली आहे, मॅगीपेक्षा पण इन्स्टंट.
काय बोलताय? सॉरी, मी रामयन खाते. त्याला तीन दिवस सुट्ट्याच होत्या, उद्या शाळा त्याची उद्या. बरं, आता ट्रॉली शोधत आहे.
Hello guys, happy birthday. शी, कशी बघ दिसलीस भयानक.
तुझं कॅमेरा घाण आहे, माझा मेकअप इथे चांगला दिसतो. लाल वाट.
हॅपी बर्थडे, स्माइल कर. मी दिलेला गिफ्ट
काय दिलंय? अच्छा, हा, हा, हा.
झेंडू.
आता शिव्या नो शिव्या.
नो शिव्या.
गाईज, हिने मला गिफ्ट दिलाय, तुम्हाला झालाय ढगला ढगला.
दिला त्याला महत्व.
हा, मग मी कुठे बोलली नाही?
मग thank you बोल.
हा, हिचा बर्थडे, काम करावं लागतं आम्हाला. बघा.
तुमच्या बर्थडेला तशी काय मी केलंच नाही काय? Guys, this is my final look.
काय घालणार नंतर त्याच्यावर? How looks like.
Oh my god. आणि इथे माझ्या बर्थडेची तयारी चालू आहे.
हे
काय कुठले कलर उचलून आणले.
हॅपी बर्थडे. युनिक कलर आहे, गावठी माझ्या मोबाईल.
जोकर वाटेन मी. आउटफिट ब्लॅक, ए बाजूला, आउटफिट ब्लॅक.
जो आउटफिट आणलाय तो घालत नाही, त्याच्याबरोबर सगळं गेलं असतं.
मला दाखव. हॅलो हॅलो, हा.
जो आउटफिट आणलाय तो तिला घालायला मग पण ड्रेसवर गेलं नसतं, अल्टर करायला चरबी आली ती.
जो आउटफिट आणलाय तो ढगलाय.
गोल्डन पण गेला असतो उलट गोल्डन.
बघा कसे बर्थडे गर्लला बोलतात.
माझा गिफ्ट दाखवते मी गाईस तुम्हाला.
हे बघा, साईज वाकडे तिकडे त्या फुग्यांचे, आणि ही कैची लागली ना ते फुगे सगळे फुटतील.
मी तिला आयफोन घेतलाय दोन किडण्या विकून.
हट, दाखव त्या बिंड दाखव.
दोन किडण्या विकल्यास तर जिवंत कशी आहेस?
नाही नाही, नीट पकड आधी, कापू नको थांब.
अरे राहतात आता,
<laughs>
थांब, तिथून आधी शिफ्ट करू कारण धागा लय वाया जाईल.
तू काय घेतलंयस?
पावर असते.
मी तुझ्यासाठी काय पण घेतलंय, मी तुला आता सांगणार, अहो, मी नंतर दाखवणार आहे.
पण नंतर दाखवणार.
ह्यानी माझ्यासाठी स्मार्ट वॉच घेतलाय.
मावशी
चल.
मी माझे दोन हजार किडण्या, मी माझं सगळं विकून
हे बघा
जाते किती काकांना घेऊन जाते?
काट
हे.
पिशवी घेते ना.
आता मी याच्यासाठी फुलं फुगवणार घेतलाय.
आणि जेवणात बघा गाईज, मी तुम्हाला दाखवते.
हा तो आयफोन पडेल.
गरम आहे.
जेवणात आम्ही बनवला आहे फ्राईड राईस.
मी बनवलंय. ए, मी बनवलंय सांग.
हे यांचं सोपू शिवाय पान हलत नाही गाईज.
फोटो पाठवलं तिला, त्याच्यात काय? बहन है वो मेरी जवल की, वो मेरी जवल की बहन है.
असं बघा, असं बोलतात मला. हो बघा. So this is my final look. मला केस काय बांधू काहीच नाही कळत.
तू वर घेत ना ती
गाईस, सिद्धी एवढा घाण डेकोरेशन करते, मला आज कळालं.
मेहनत करते ती.
हो.
अंगात कुठं फुटला ना रंगो.
वो
ये है गरीबों का डेकोरेशन. ये गरीबों का डेकोरेशन कैसे लगा मैम साहब?
माझा फोटो काढ.
पाचशे रुपये द्यायचे.
ए, तिथे अशी बोलाव ना, अशी लावलं तशी.
कुठून काढू भाऊ?
हे बघ अशी लाईट. अरे, मी तुला फेरी लाईट आणायला बोललेली.
Happy birthday to you. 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 Happy birthday to you.
हाय कर.
हे काय आहे?
मम्मीला ठेवून आली करायला ठेवून. हे ताईच्या बर्थडेला मागव.
आता हात लावला.
तसंच लावा. ओपन होईल.
हाय.
बाबा काय करू नको, तिच्याकडे बघ फक्त.
कैची नाही.
सिद्धू, आपण आत बसू.
नाही, हिच्याकडे बघ.
हा, आत बसवते ना.
गाडी येते ना.
आता हॅपी बर्थडेचा कुठला पर्पल वाला लावूया.
हा आमचा किरण आहे, गाडी सजवायला आलाय. त्या डॉलीचा बर्थडे आहे ना.
आणि बघा दीपिका ताई. हाय.
हे किरण, टाइमपास नको ना रे. घे ना, कुठे ते काढ बाहेर.
लावली कशी गाडी? पकडा.
अरे, मैं कैसे पकडू भाई?
इसको ऐसे पकड़ो, इसको यहाँ पे रखो, नहीं तो इसको भी यहाँ पे रखो, चलेगा, कुछ प्रॉब्लम नहीं. गाडी लावली.
अरे बोल.
किरण,
गिफ्ट घे.
आणि काय बोलू?
फेरी लाईट घ्या ना.
कुठे?
हाय.
शितू, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय सब सबस्क्राईब काय आयुष काय बोलतो?
आयुष बोलतो साखर पराठा.
साखरपारा करा. बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
शेअर करा,
कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
मग उद्या तुमच्याकडे केक पाठवून देऊ.
धर चल.
एक गाठ मार नाही.
का आता गिफ्ट घ्यायला पळ.
हे ते फेरी टेल वगैरे घे.
बस झाला, बस झाला, थांब, नंतर करा आता.
गाईज, हे बघा गद्दारी करू.
बस झाला, बस झाला, खरंच बस झाला, आलंय झालं.
हे बस झालं.
गाईज, आता लाईट लावत आहेत.
सोड सोड सोड.
डायरेक्ट पण आला.
राहू.
ही बघा. बोला काहीतरी तुम्ही, ब्लॉग मध्ये येते.
डीम झाली याची लाईट.
लाईट बिल भरले आता.
लाईट
ओपन कर.
कसं वाटतं लाईट बिल भरून?
त्याला सांग सोनू, सोनू सांग डॉलीला घेऊन ये असं खांद्यावर बसून.
तू तुझ्या बड्डेला मोठ्या रूम मध्ये करूया.
एवढ्या सुनसान जागेवर आम्ही किती जण बघा, एक दोन तीन चार पाच आणि एक आतमध्ये सहा.
असं करूया की
ओपन कर.
तो बघ रामू आला.
बस झालं, असंच नाही. किंवा हा पुट्टा फाड वरचा
ह्याच्यात ते जाणार बंद करणार तर लास्ट लास्ट
एवढा.
हम्म, असं तेवढं लागलं तर का?
मग ते आता फेकून द्यावं लागेल, ऑप्शन नाही. एक काम करू, थांब.
ठीक आहे, ती ओपन कर.
हा, ती ओपन कर.
हां, ती ओपन कर.
चल
केक पण
चला, पण व्हिडिओ कर
व्हिडिओ काढ पटकन.
झाली काढते ते.
चांगला. ते तेवढ्याच घे ना.
दे इथे मी घेते.
असं नसतं.
ए मी उड इथून बांध. अरे माझा
अच्छा बघ, हे हिने आधीच प्लॅनिंग करून टाकलं, इथून बाहेर. हे चुकीचं आहे.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
So thank you so much to everyone. Sopu जिजू, सोपू जिजूंना, किरण दादा,
ओव्हरऑल सगळ्यांना thank
अं, म्हणजे हा मिन्नू दीदी, सगळ्यांना सगळ्यांना thank you for Insta family, YouTube family, guys Annu, thank you.
you. Insta family
या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
like. चला,
ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे न कळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे भुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते.
शितू आणि मी एकाच बसतो. हे काय चाललंय?
दीदीचं आता प्लेट वेगळी आहे, दीदीची प्लेट वेगळी आहे.
मी बसू इथे?
शितू, तू आणि मी एकच बसा.
थांबा किरण दादा. ए, काय लावलंयस कापूस इथे?
कुठे?
कोण नसतं, माणसं आहेत आपल्यासारखी. बाय बाय कर. अगं, बाय बाय कर.
बली बाय.
बाय.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बोल.
हा, डोक्यावरती टाक यांच्या.
थांब ना.
हे जवळ जवळ या, जवळ जवळ या, हे जवळ.
Bye bye bye.
Bye bye. बन्नो रे बन्नो मेरी चली. अरे, मागे सीट खाली.